yawal येथील तहसील कार्यालयामध्ये आणि पंचायत समितीमध्ये मोहराळा या गावातील नागरिकांनी मंगळवारी दिनांक दहा september रोजी दुपारी दोन वाजता निवेदन दिले आणि मोहराळा ग्रामपंचायतमध्ये सुरू असलेल्या विविध कामातील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराच्या चौकशीची मागणी केली. ग्रामपंचायतकडून ग्रामसभा न घेता परस्पर प्रोसिडिंग लिहिले जात असल्याचा आरोप निवेदनातून नागरिकांनी केला आहे. याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal. yawal येथील पंचायत समितीमध्ये सहाय्यक गट विकास अधिकारी किशोर सपकाळे तसेच तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार यांच्याकडे मंगळवारी मोहराळा तालुका yawal येथील नागरिकांनी निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की मौजे ग्रुप ग्रामपंचायत मोहराळा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा न घेता कार्य सुरू आहे. ग्रामसभा न घेता थेट प्रोसिडिंग लिहिले जात आहे आणि पंधराव्या वित्त आयोगातील जे कामे केली जात आहे याची माहिती नागरिकांना दिली जात नाही आहे. पंधरा वित्त आयोगातील विकास आराखडा तयार केलेला आहे, मात्र तो दाखवला जात नाही. गावांतर्गत रस्ते, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता हा नागरिकांनी मागणी करून देखील तयार केला जात नाही आहे. आदिवासी बहुल वाड्यात किंवा दलित वस्तीमध्ये कोणत्याही प्रकारचे वित्त आयोगाचे कामं सध्या सुरू नाही आहे. एकूणच विविध प्रकारचे गैरव्यवहार ग्रामपंचायतमध्ये सुरू असल्याचा आरोप निवेदनातून केला आहे. त्याचप्रमाणे पंतप्रधान आवास योजना, शबरी घरकुल योजना याचा लाभ देखील नागरिकांना मिळत नाही आहे. तातडीने ग्रामसभा घेतली जावी अशी मागणी निवेदनातून आहे. जर ग्रामपंचायतीने ग्रामसभा घेतली नाही तर गट विकास अधिकारी यांनी ग्रामसभा घ्यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.